हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज मी तुम्हाला कशाची क्लिनिंग दाखवणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले तर मी गॅसवरचे सगळे जे भांडे आहे ते काढून घेतले आणि गॅसच्या बटनासुद्धा काढून घेतल्या. ते बसेल एवढ्या मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये ते ठेवलं. तुम्ही एखादा छोटा ट्रेसुद्धा घेऊ शकता. त्या ट्रेची साईज एवढी असली पाहिजे की त्याच्यामध्ये आपले जे सगळे भांडे आहे ते त्याच्यामध्ये बसले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये थोडं विम लिक्विड टाकलं आणि ते छान मिक्स करून थोड्या वेळासाठी ते ठेवून दिलं. जवळपास अर्धा तास तुम्ही तसंच भिजत ठेवू शकता. आणि जर सपोज ते खूपच खराब झालं असेल तर तुम्ही विम लिक्विडच्या ऐवजी तुम्ही डिटर्जंटसुद्धा टाकू शकता. आणि त्याच्यानंतर मी आणखी एक छोटं स्टीलचं वाटं घेतलं, त्याच्यामध्ये त्याचे गॅसवरचे जे बर्नर्स असतात ते सगळे काढून घेतले आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण ते डीप होईल एवढं व्हिनेगर टाकलं. त्यानंतर जे सोड इनो असते तर इनोचं पॅकेट टाकलं मी त्याच्यामध्ये एक. छान यांची मस्त रिॲक्शन होते आणि जो काही कार्बन चढलेला असेल आपल्या बर्नरवरती तो सगळं साफ होऊन जातो, छान स्वच्छ होतं. आणि हे जवळपास अर्ध्या तासासाठी आपण असंच भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही हाताचा यूज करू नका, हातामध्ये पॉलिथिन घाला किंवा मग हँडग्लोव्ज घाला, कारण हे प्रत्येकाला सूट होईल असं नाही. त्याच्यामुळं रिॲक्शन होऊ शकते हातावरती, कुणाला रफ होऊ शकतात आणि त्याच्यामुळं तुम्ही शक्यतोवर हँडग्लोव्ज घाला किंवा पॉलिथिन घाला. त्याच्यानंतर मग ते अर्धा तासानंतर काय करायचं, आपला एखादा ब्रश घ्यायचा जो घरी असेल तो, आणि त्यांनी छान असं मस्त घासून घ्यायचं. सर्व कार्बन त्याच्यावरचा निघून जातो. बघा, तुम्ही बघू शकता आपल्याला काही मेहनत एवढी करायची गरज नाही आहे. ब्रशनी छान व्यवस्थित असं घासलं की सर्व निघून जात आहे. नंतर जी घासणी असते त्यांनी पण घासून छान ते क्लीन करून घ्यायचं. आपण गॅस वगैरे तर रोजच्या रोज पुसतोच आणि कधीकधी तो घासतोसुद्धा, बट असं महिन्यातून एकदा आपण केलं पाहिजे. महिन्यातून एकदा जर केलं तर हे बर्नर असे खराब होत नाही आणि आपला गॅस पण चांगला चमकतो, लवकर तो खराब होणार नाही. आता माझ्या गॅस शेगडीला जवळपास पाच वर्ष झाले आहे आणि एवढा काही खराब झालेला नाही आहे, चांगलाच आहे, कारण मंथमधून मी एकदाही स्वच्छता करत असते. त्यानंतर हे बघा, हे जे आपले गॅसवरचे जे भांडे असतात तर हे सुद्धा खूप खराब होतात काही काही घरचे. तर तुम्ही इथे निरमासुद्धा यूज करू शकता, पण माझे जास्त असे खराब झाले नव्हते, कारण मी ही हे जे आहे हे वरच्यावर क्लीन करत असते, त्याच्यामुळं त्याच्यावर असे डाग वगैरे काही एवढे पडले नव्हते. तर मी छान ते डीप केले होते, त्याच्यामुळं त्यांनी छान ॲब्सॉर्ब झालेलं होतं आणि छान मस्त ते ब्रशनी घासून घेतलं आणि नंतर घासणी वगैरे घासून घेतलं. त्याच्यानंतर आपण गॅसवरती बरंच दूध ठेवतो किंवा मग आणखी काही गोष्टी बनवतो तर ते सांडतात याच्यावरती, याच्या आतमध्ये पण ते जाऊन बसतात आणि आपण घासतो तर खरं, बट असं ब्रशनी वगैरे जर घासलं तर जे काही कानाकोपरा त्याचा असेल तो सगळं त्याच्यामधलं निघून जाते. आणि नंतर या ज्या बटन्स आहे गॅसच्या, तर आपण आपले हात लागत असतात त्या बटन्सला आणि त्याच्यावरती चिकटावा किंवा मग असं साचून जाते सगळं. तर त्याच्यामुळं एकदा तुम्ही महिन्यातून एकदा अशा डीप करून छान मस्त घासून घेतल्या ब्रशनी तर सगळं त्याच्यामधला चिकटावा किंवा मग सगळ्या गोष्टी त्याच्यामधल्या साफ होऊन जातात. मग छान स्वच्छ मी हे सगळे भांडे धुवून घेतले आणि तुम्ही नंतर तुम्हाला दाखवतेच की किती छान स्वच्छ क्लीन झालेलं आहे सगळं. बघा हे बर बर्नर सुरुवातीला कसे होते आणि आता बघा किती छान स्वच्छ क्लीन झालेले आहे. जो काही याच्यावरती कार्बन जमा झालेला होता तो सर्व निघाला आहे आणि थोडंफार जे आहे ते राहिलेलं आहे. तर आणखी जर मी थोडा वेळ डीप करून ठेवलं असतं तर ते पण निघून गेलेलं असतं. बघा तुम्ही बघू शकता की किती छान स्वच्छ दिसत आहे आपला गॅस. आणि असं जर केलं तर गॅसला च जी चकाकी असते ती कायम टिकते आणि आपले भांडे हे लवकर जुने होत नाही. बटन्स पण बघू शकता तुम्ही, सगळं त्याच्यावरचं निघालेलं आहे. छान स्वच्छ कोरड्या कापडनी सगळं पुसून घ्यायचं आणि नंतर आपल्या बटना अशा प्रेस करून लावायच्या. एकदम इझिली निघतात पण आणि आपण त्या इझिली लावू पण शकतो. आणि तुम्ही बघू शकता आता गॅस पूर्ण किती छान स्वच्छ झालेला आहे. सर्व भांडे मी त्याच्यावरती ठेवून देते आणि इथेच मी आजचा video संपवते. तुम्हाला आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो टेक केअर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.